Hello friends, welcome back to my channel Vedanti's hobby and blog. आज आपण बनवणार आहोत चण्याची आमटी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल मी गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये एक छोटा कांदा उभा कापून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये छोटा दालचिनीचा तुकडा, एक लवंग आणि तीन चार मिरी घालून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा दोन तीन मिनिटं फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाववाटी सुकं खोबरं घालायचं आहे. कांदा आणि खोबरं आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं छान फ्राय करून झालेलं आहे. आता आपल्याला त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे मी दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घातला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला छान फ्राय होत आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. हळद आणि हिंग छान आपण मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये आवडीप्रमाणे मिक्स मसाला घालूया. इथे मी एक चमचा मिक्स मसाला घालते आहे आणि आपण तो आता छान मिक्स करून घेऊया. आता आपला मसाला छान मिक्स करून झालेला आहे. इथे चणे कुकरला तीन शिट्या घेऊन शिजवून घेतले आहेत. आता आपण ते मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. चणे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला दोन तीन मिनिटं कुक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर खोबरं आणि कांद्याचं जे आपण वाटण बनवून घेतलं आहे ते आता आपण त्यामध्ये मिक्स करूया.
आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि आमटी वाढवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात राहिलेलं वाटण पाणी घालून मी आमटीमध्ये ॲड केलं आहे. थोडं पाणी घातलं आहे. मला लागेल तसं पाणी घालून आमटी वाढवून घेतली आहे. आता आपल्याला ती कुक करून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता चार पाच मिनिटं आपल्याला ही आमटी कुक करून घ्यायची आहे. चार पाच मिनिटं झाली आहे, आमटी छान कुक झाली आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून छान मिक्स करू. आता आपली चण्याची आमटी तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.